काल पल्लवीकडे जाऊन आलेला व्हिडिओ तो तुम्ही सगळ्यांनी बघितलाच आहे. तर हे मामांनी स्वतः जाऊन रानातून माझ्यासाठी छान असे भोपळे काढून घेऊन आलते. तर हे भोपळे म्हणजे मला ना सोन्यापेक्षा प्रिय आहेत, कारण स्वतः माझ्यासाठी ते शेतात गेलते आणायला. आणि ही पल्लवीनं दिली स्वतः हाताने बनवलेली आवळा कॅन्डी. तिच्या चॅनलवरती तिनं ना रेसिपी टाकले त्याच्या पल्लवीज डेली ब्लॉगवरती तुम्ही बघू शकता. सगळ्या आवळ्याच्या रेसिपीज आहेत. किती छान झालाय बघा आवळा, ताजा ताजा आणि घरच्या आवळ्याचा. आणि ह्याच्यामध्ये दिले तिनं लोणचं आवळ्याचं. आणखीन सोडलं नाही मी, म्हटलं तुम्हाला दाखवतानाच आपण पण बघावं. खूप मस्त झालंय हे आवळ्याचं लोणचं. आणि ही भरणी पण तिनं मलाच दिली आहे हळदी कुंकवाची म्हणून. वाव, कसलं भारी दिसतंय बघा. ह्या आवळ्याच्या लोणच्याची सगळ्या रेसिपीज तिनं तिच्या चॅनलवरती टाकलेत, तुम्ही नक्की बघा. आता हे टेस्ट करणार आहे मी. म्हटलं जेवायच्या अगोदर सगळं काढून घ्यावं, म्हणजे जेवण झाल्यानंतर म्हटलं म्हणजे जेवण करताना मला टेस्ट करता येईल. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे मी तिला मागच्या वर्षी ज्यावेळेस आमची भेट झाली त्यावेळेस तिने मला आवळा दिलता, मोर आवळा. आणि इतका भारी बनवला होता ना, ह्यातला जो पाक आहे ना, मला असं वाटायचं की च्यवनप्राशच खाल्लाय की काय मी. त्यामुळे मी तिला आवर्जून सांगितलं होतं माझ्यासाठी एक मोठी भरणी ह्यावेळेस मोर आवळा बनवायचा आहे. आणि तिने इतका भारी बनवलाय ना, ह्याला सगळ्याला थोडा मोह आवरला, पण हा आवळा खायला काय माझा मोह आवरला नाही. मला कधी खायला अजून पण बघती, पण मी तोंडाचं पाणी गिळते. ह्यातला एक आवळा मी काढून खाल्ला, इतका टेस्टी झालाय ना आवळा, मी तुम्हाला सांगू शकत नाही. तिने ह्याची पण शॉर्ट व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केली, तुम्ही नक्की बघा. आता जवळून दाखवते तुम्हाला, इतका भारी झालाय ना, इतका भारी की काय सांगू, म्हणजे ह्याचं वर्णनच होऊ शकत नाही शब्दात, इतका टेस्टी हा आवळा आहे. असा मोर आवळा वाच बघ की की नाही, असा आवळा कुठं मिळणं अशक्य आहे. इतका भारी बनवलाय हा पल्लवीनं मोर आवळा. झाकून ठेवते नुसतं तोंडाचं पाणी गिळायची वेळ आली. आता खाणार आहे जेवताना लोणचं टेस्ट करायचं राहिले. सगळ्यात महत्वाचं, जर तुम्ही कालचा पल्लवीचा 1 लाख सबस्क्रायबरचा सेलिब्रेशनचा व्हिडिओ बघितला असेल ना, तर गाडी कशा आल्यानंतर उतरल्यापासून आयुषचं चाललं होतं, तुमच्यासाठी काहीतरी आणलंय, तुमच्यासाठी काहीतरी आणलंय. तर हे पण मी आणखीन ओपन केलं नव्हतं, पण तिथं रोहिणीने सांगितलं होतं की कॅन्डल्स बनवलेत म्हणून. रोहिणीचं पण चॅनल आहे, रोहिणीज फूडीज अँड व्लॉग म्हणून. तर तिच्या चॅनलवरती तिनं ही म्हणजे कॅन्डल्स बनवलेत ना, ह्याची व्हिडिओ टाकली होती. तर ती व्हिडिओ जवळजवळ रोहिणीची मी बघितली तेव्हा तर लगेच ती एका दिवसात मिलियन मध्ये गेली होती. त्यामुळे तिच्या चॅनलवरती जाऊन सुद्धा बघा. आई ग, ती फुलाची कॅन्डल आणली तिनं.
होय.
मी तिला म्हणले होते ना, मला इतकं भारी वाटलंय ती फुलं बघून, किती छान पॅक केलंय ग, पुण्यावर आपदत आपदत आणले.
किती छान आहे कलर.
हा, किती छान आहेत बघ की, लय सुंदर कलर आहेत सगळे. आणि ह्या ना ग्लासच्या कॅन्डल्स आहेत बघा, दोन्ही दिसत की बाळा. काढते आता बाहेर हळूहळू एक एक पॅक करून. हे पुण्यातनं आणलं होतं तिनं, का तर आम्ही जायचं त्या दिवशी पहाटे पहाटेच ती आली होती. तर आता हे कॅन्डल काढू आपण बाहेर. अरे तीच बनवलेलीच कॅन्डल आणली मला बघा, माझं नशीब किती भारी आहे बघा. तिनं व्हिडिओ दाखवली ना शॉर्ट मध्ये तिच्या चॅनलवरती, तीच कॅन्डल आणली तिनं. ह्या फुलावरनं ओळखा येतंय, तुम्ही जर तिच्या चॅनलवरती जाऊन बघितलं ना तर हे फुल आहे ना सेम ह्याच्यावरून लक्षात येतंय की हे फुल त्यावेळेस वेळेस आहे बघा. हे कॅन्डल दुसरी काढू आपण.
तीच आणली आपण बघित.
तीच आणली, तीच आणली तिनं. इतकं प्रेम बघून ना असं वाटतं कुठल्या जन्मी मी पुण्य केलं असेल की एवढं सगळे माझ्यावरती ती सगळीच प्रेम करते ती. हे बघा, ह्या दोन्ही कॅन्डल्स आहेत ज्या की रोहिणीनं स्वतः बनवले. तिच्या चॅनलवरती जाऊन ही कॅन्डल बनवायच्या कशा, तिनं बनवलेत कशा हे नक्की बघा. आणि दोघींच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. पेटू काय वाटणार नाही त्या ह्या कॅन्डल हाय की नाही, शोला वापरू आपण अशाच.
हा हाय, असं ठेवूया.
<laughs> आणि व्हिडिओ छोटे ग्लास वाटत होते पण समोर किती मोठे ग्लास आहेत ही. आणि ह्याच्यामध्ये मग छोट्या कॅन्डल्स आहेत.
अजून काय?
पॅकिंग सुद्धा बघ की किती 8 तासांनी केले. ह्या सगळ्या छोट्या छोट्या वाल्या कॅन्डल्स आहेत. हात काढ की तुझ्यामध्ये दिसते, नुसत्या कॅन्डल्स दाखव. हे बघा, अशा सगळ्या कलरफुल कॅन्डल आहेत. आणखीन बाहेर ठेवल्यात मी इथं काढून, आणि इथं थोड्या सगळ्या कलरच्या तिनं आणलेत. काय भारी आहेत अगं, हे इतक्या आवडलेत ना मला कॅन्डल्स, मी सांगू शकत नाही. ही सगळं आहे ना, ही सगळं ही प्रेम आहे त्यांचं माझ्यावरती असलेलं भरभरून. आणि खरंच मी देवाची एवढी कृतज्ञ आहे ना, एवढी कृतज्ञ आहे ना, मी शब्दात सांगू शकत नाही की माझ्या भाग्यात माझ्यावरती एवढी प्रेम करणारी माणसं आहे ते. <laughs> तर तुम्ही नक्की त्या दोघींच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता जेवण करायचंय मला, जेवण करते, कारण मी आवळ्याचं लोणचं तुम्हाला दाखवलं नव्हतं म्हणून खाल्लं नव्हतं. आता काढणार आहे, मस्तपैकी पहिल्यांदा जेवायला घेणार आहे. चला काय काय जेवणात बनवले दाखवते तुम्हाला. जेवणात आहे पल्लवीच्या हातचं स्पेशल आवळ्याचं लोणचं, त्याचबरोबर पालकाची पुरी, मस्त ज्वारीची भाकरी, मटकीची उसळ आणि मेथीची भाजी. असं आजचं आपलं साधं गावरान पद्धतीचं जेवण आहे. तोंडी लावण्यासाठी थोडासा चिवडा, भरपूर खायचं, मस्त राहायचं. ए लाडू, लड्डू, ए लाडूल्या, ए गोंड्या, लाडूल्या. आमच्या चिंगुताईची लेकरं बघा खाली आली ती, म्हणजे आम्ही घेतली ती खाली. आणि आमचं चिंगुताई बाई ही एक तर कसं झोपलंय ग ना की नावं काय ठेवायची सांगा. तर मला सांगितलं होतं सगळ्यांनी काय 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 नावं. तर ह्याच्यामध्ये ना दोन बोके येते, म्हणून आहे ना, दोन बॉईज आहेत ना, म्हणून आम्ही नावं काय ठेवले, सोन्या, मोन्या आणि एका ताईंना काय सांगितलं होतं ग?
सोफी आणि बेला.
बेला. तर आम्ही बेलाचं नाव बेला ठेवले. अगं बेला तुझं, अगं बेला नाही, ती बोको दिसतोय हा.
हा बोक आहे.
है का नाही? बेला कुठली आहे ग? ही अलीकडली बेला दिसतीये.
ही बेला आहे.
तर बघा आता कोणत्या ताईंनी कमेंट केली काय की बेला म्हणून, तर बेला ठेवले. सोन्या आणि मोन्या तर फिक्स होती, पण बेला बघा मम्माची ओ माया करते. हाय पिल्लू, सोन्या मोन्या, सोन्या मोन्या, सोन्या मोन्या, सोन्या मोन्या. ही लय आगाव आहे, लगेच अंगावर येते. आता आता काय कर नाही बघ, हाय का नाही? बोच करू नये, कुस्ती खेळतो म्हणा आम्ही. किती छान टो आहेत माझ्या सोन्या मोन्याचे. किती छान आहेत सोन्या मोन्या आमची, बघा बरं.
किती चालते.
बेला, ए बेला, बघा आमची गुरी गुरी पान बेला. बेला इकडे बघ. ही गट्टू लय आगाव आहे, ही गट्टू राम मधला. जेवण वगैरे झालं, मस्त भरपूर कडक ऊन पडले सुंदर. म्हटलं चला आज बागेचा फेरफटका मारावा, तुम्हाला पण आपली बाग बघून थोडंसं छान वाटेल. येऊ पडली होती आता. आणि तिथं लिलीला बघा किती सुंदर फुलं आले, दाखवतेस तुम्हाला. चिंगू आली काय तू बाहेर? कशी वाटली चिंगूची पिल्ला आमच्या? सोन्या, मोन्या आणि बेला नाव ठेवलं. कसली भारी फुलं आले तीन. आणखीन एक कळी उमलायची राहिली. हे बघा, लय सुंदर फुल दिसतंय. चिंगूताई असं उन्हाळा लोळू नाही बाळा, घाण होते अंग. हा मस्त मस्त फुलं आलीत सगळी. म्हटलं काय हाल हवाय बघू जरा, 2-3 दिवस चक्कर नाही मारली. कॉईन प्लॅन्टची बघा आपण कुंडी तयार केली, छान तयार झाली. हे बघा ही पण मस्त तयार झाली, पानं भरपूर फुटली. एक कुठून रोप मिळालं की त्याच्यापासून भरपूर आपली येते कॉईन प्लॅन्टला. आणि आपलं कलॉनच्या तर बघा काय भारी फुलं आहेत ह्याची, लई अप्रतिम सुंदर फुलं आहेत ह्याची. जास्वंदीला पण आपल्या पिवळ्या फुलाला येत. आता वाट बघती तर हे केळीची केळं कधी पिकते ती काय माहिती. देशी केळी पिकल्यानंतर दाखवणार, झाडाला पिकावत घड असं माझं म्हणणं आहे. मग पिकल्यानंतर काढायची ती केळी. छान लागली ती एकदम केळी आपल्या केळीला. असं बाहेरचं आहे थोडं, म्हटलं 2 मिनिटं फिरव. आणि जास्वंदीची सुद्धा, जास्वंदीला ना तुम्ही भरपूर पाणी घाला, पाणी आवडतं जास्वंदीला भरपूर. पाणी जरी नुसतं घातलं ना तर भरपूर फुलं येते. थांबा दाखवते बॅक कॅमेऱ्यात. हे बघा कसली भारी फुलं आहेत. हे काल उमललं होतं त्यामुळे आज सुकले. आणि ही दोन आहेत की नाही आज उमललेत, कसली सुंदर आहेत बघा.
लय भारी दिसते ते एकदम. झाडाला बघितली ना की छान दिसतात. हे बघा, 4 फुटाचं झाड असेल, पण पाणी भरपूर घाललं ना तेवढी जास्वंदाला कळ्या येतात. फक्त मव्यासाठी जपावं लागतं आपल्याला, नाहीतर काय नाही, मग भरपूर फुलं देते. भरपूर ऊन पडले, जाऊया घरात आता, बघूया काय तर जरा अर्धाभर तास आराम करावा म्हणते. सर्दी खोकल्याने थोडंसं डोकं जड आलंय माझं, त्यामुळं म्हटलं अर्धाभर तास पडावं. आज तसं काय कोणाला सोडायचं आणायचं नियोजन नाही माझ्या पाठीमागं. दिदाचा सकाळीच डब्बा दिलाय मी, त्यामुळं ती स्टडीला तिथंच थांबणार आहे. कृष्णाचा अभ्यास चालू आहे. चला आतमध्ये जाऊया.